बुलेटिन. कोरोनाच्या संकटामुळे सध्या आजूबाजूचं वातावरण मन सुन्न करणारं झालंय. दिवसेंदिवस वाढत असलेली मानसिक अस्वस्थता हे अद्यापच डोक्याचं टेन्शन वाढवते आहे. मात्र कोरोनाला जर हरवायचं असेल तर आपल्याला सकारात्मक राहावं लागणार आहे. यासाठी मनातली उमेद, जगण्याची जिद्द कायम ठेवायची आहे. अशीच जिद्द ठेवून अनेक रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे, तर काही सामाजिक संस्था सर्वसामान्यांच्या मदतीसाठी पुढे आलेल्या आहेत. त्यांच्याच कार्याचा सन्मान करणारा आमचा हा खास कार्यक्रम Positive News. बुलेटिनची सुरुवात करूयात एका पॉझिटिव्ह न्यूजनं. बातमी आहे एका पेट्रोलियम इंजिनियर तरुणीची, जी सध्या अन्नपूर्णा बनलेली आहे. लॉकडाऊनच्या काळात गरजूंना स्वखर्चातनं जेवणाचे डबे पुरवणाऱ्या आकांक्षा सडेकरची ही PositiveNews.
Aakanksha Sadekar हीच ती तरुणी जी आज अनेकांची अन्नदाता बनलीये. मूळची भारतीय पण स्कॉटलंडमध्ये वास्तव्यास असलेली पेट्रोलियम इंजिनियर आकांक्षा आता भारतात परतलीये. लॉकडाऊनच्या काळात अनेकांवर उपासमारीची वेळ आलीये, तर कित्येकांना जेवणाची सोय नसल्यानं काय खायचं असा प्रश्न पडला. कधी पनीर पुलाव, कधी मटार पुलाव, तर कधी राजमा भात असे पदार्थ बनवले जातात. जेवण व्यवस्थित पॅक करून टेम्पोने शुक्रवार पेठ पोलीस चौकीत आणलं जातं आणि तिथून बुधवार पेठ रेड लाईट भागातील महिलांना त्याचं वाटप सुरू होतं. या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच आकांक्षाच्या कामाची पावती आहे.
आता त्यांना माहिती आहे की डबा चांगला असतो, तर ते पहिल्यांदाच सांगतात आम्हाला की मला दोन डबे द्या, मला तीन डबे द्या, आणि ते लगेच तिथेच बसून खातात. तोच सर्वात जास्त आनंद आहे आमच्याकरता पण, आणि तो आनंद दिसून येतो की मुलं पण रोज येतात आठवणीने आणि you know रोज हे करतात. तर ती एक खूप म्हणजे it's it's happiness, it's it's overwhelming but it's happiness.
विशेष म्हणजे कोरोना लॉकडाऊनमुळे रेड लाईट एरियामधील महिलांच्या आणि मुलांच्या पोटाचा प्रश्न सुटल्यानं या भागात एकही कोरोना रुग्ण नाहीये.
या महिलांना आणि मुलांना पौष्टिक अन्न मिळतंय याचं समाधान आकांक्षा यांना साथ देणाऱ्या पोलिसांनीही व्यक्त केलंय.
आकांक्षा सडेकर मॅडम इथल्या मु इथल्या महिलांकरता दररोज जेवणाचं तयार जेवणाचं पॅकेट आणि त्यांच्या मुलांकरता जे न्यूट्रिशन्स म्हणता येईल असे उकडलेले अंडे अंड्याचं वाटप करतात, त्याबद्दल मॅडमचे आभार.
आकांक्षा करत असलेल्या अन्नदानाच्या या कार्यात तिच्या सोबतीला आता अनेक हातही जोडले जात आहेत. अनेक मदतगार पुढे आलेत आणि हीच माणुसकीची साखळी एक दिवस कोरोनाची साखळी तोडण्यात यशस्वी होईल अशी आशा आहे. आज आकांक्षा गरजूंना करत असलेली ही मदत निश्चितच कौतुकास्पद आहे. पुण्याहून व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat.